नमस्कार शेतकरी बंधूंनो, kay bee bio organics कंपनीमधून मी कृषीतज्ञ मोनिका रोडे. तर आज आपण आलेलो आहोत नाशिक जिल्ह्यामधील चांदवड या अ, गावामध्ये. तर आपल्यासोबत प्रगतशील शेतकरी अमोल खैरे साहेब आज अ, त्यांच्या आपण कांदा अ, पिकामध्ये उभे आहोत. तर आज आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत आपलं kay bee कंपनीचं त्यांनी root fit हे प्रॉडक्ट वापरलेलं आहे, तर त्याचा रिझल्ट त्यांना कसा मिळाला आहे, त्यामुळे त्यांना कसा फायदा झाला आहे, तर ते आपण त्यांच्याकडनं थोडक्यात जाणून घेऊ.
मी अमोल खैरे व राहणार वायगाव साळ, अ, चांदवड तालुका आहे आमचा. अ, चांदवड तालुक्यातून आमच्याकडून क- कांदा सर्वात जास्त उत्पादित होतो आणि मी माझ्या वैयक्तिक अ, शेतात म्हणजे कांद्यासाठी अ, हे प्रोडक्ट वापरतो आणि मला बुरशी आणि अ, कांद्याची जी मुळी जे मुळी जे चालली पाहिजे त्यासाठी ना हे खूप चांगलं आहे. आणि मी म्हणजे सर्व शेतकऱ्यांना संदेश देऊ इच्छितो की सर्वांनी याचा वापर केला पाहिजे आणि उत्पन्न पण अ, चांगलं मिळेल. आणि महत्त्वाचं म्हणजे की पावसाळ्यात आहे ना जे मर होती, पि- अ, रोपाची मर होती, त्याच्यासाठी खूप भारी आहे.
अ, या प्रोडक्टची माहिती कुठून मिळाली होती सर तुम्हाला?
अ, मी माझे सगळे औषधं जे आहेत धनंजय कृषी म्हणून अ, लासलगावला दुकान आहे तिथून घेतो. तर मला त्यांनी हे दिलं होतं आणि खूप छान रिझल्ट मिळाला आहे.
तर सर आपण बाकी शेतकऱ्यांना काय संदेश देऊ इच्छिता?
नक्कीच अ, हे प्रोडक्ट वापरलं पाहिजे. उत्पादन खूप अ, म्हणजे खूप चांगलं मिळतं आणि मला पण खूप चांगलं, म्हणजे आता समोर बघू राहिले तुम्ही, एवढा भारी प्लॉट आहे माझा आज का इथं शेजारीसुद्धा असा प्लॉट नाही आहे आणि हे सगळं काही अ, या प्रोडक्टचाच परिणाम आहे, बाकी काही नाही.
अ, धन्यवाद सर, आपण जो फीडबॅक आपल्या शेतकरी मित्रांना दिला नक्कीच तो त्यांच्यासाठी मोलाचा ठरेल. अ, धन्यवाद सर.
धन्यवाद.
तर शेतकरी मित्रांनो, जसं की तुम्ही आताच व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, आपले जे अमोल साहेब आहेत त्यांना खूप चांगल्या प्रकारे त्यांच्या कांदा पिकामध्ये आपल्या kay bee कंपनीचं जे रूटफिट प्रॉडक्ट आहे ते वापरल्याने खूप चांगल्या प्रकारे त्यांना अ, उत्पादनामध्ये असेल किंवा जी मर अ, येत आहे, मर रोग जो येत आहे तर त्यावरती चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळण्यास मदत झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील पिकामध्ये जर ही समस्या येत असेल तर नक्कीच तुम्ही देखील root fit हे प्रॉडक्ट वापरू शकता आणि चांगल्या प्रकारे उत्पादन मिळवू शकता. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाकी शेतकरी मित्रांना देखील पाठवायला विसरू नका. धन्यवाद.